चला आपण सन्मान करू. मी विनंती करेल रुपेश मराठे यांना आपल्या शुभ हस्ते आपण शहबाज बुबेरे आणि आमचे अखिलभाई बुबेरे यांचा सन्मान करा. ज्यांच्या माध्यमातून खरं तर आपल्याला हे क्रीडांगण लाभलं, त्यांचा सन्मान आम्ही या मुख्य व्यासपीठावरती करतोय.
ती शाल कुठे मागाची? मला पाठव ना.
चला आपण सन्मान करू या मुख्य व्यासपीठावरती. हा सन्मान या मंचावरती होत असताना खरं तर ज्यांच्या माध्यमातून आम्हाला हे क्रीडांगण लाभलं ते आमचे शहबाज बुबेरे आणि त्यांच्या साथीने आमचे अखिलभाई यांचा सन्मान आपण या मुख्य मंचावरती करतोय. त्यांच्या माध्यमातून आम्हाला हे क्रीडांगण लाभलं. अखिलभाई आपण या, आपलाही सन्मान आम्ही या मुख्य व्यासपीठावरती करू. रुपेश यांना विनंती करतो या आपल्या शुभ हस्ते आपण अखिलभाईचा देखील सन्मान करावा.
मेरा स्टंप किधर है इधर का? ये अपना घर पे लेके जा. ये दे उनका चाचा लोग का, वो ये अपने घर पे लेके जा. हाँ, ये अपना घर पे लेके जा.
ये लेके जाएगा.
चला दोन्ही पंच आपण या आपला सन्मान आम्ही करतोय. योगी महाराज बुटेरे आणि सनी भोईर सर या आपण आपला सन्मान आम्ही करू. क्रिकेटचे न्यायदेवता त्यांचा सन्मान आपण या मंचावरती करतोय. चला योगराज बुबेरे बुटेरे बुटेरे या आपण आपला सन्मान आम्ही करतोय या मंचावरती. नीरज यांच्या शुभ हस्ते हा सन्मान. सनी भोईर आपण या. आज खरं तर मथुर विजयी झालाय आणि त्याच्यात नावाने ही स्पर्धा होती. योगराज बुटेरे देखील भरपूर खुश आहेत. चला चाचा या आपण आपल्या दोघांच्या शुभ हस्ते आपण देतोय. प्रथम आपण वैयक्तिक पारितोषिक देऊ. सनी सर आपण या. चला आपण वैयक्तिक पारितोषिकाकडे जातोय. या स्पर्धेमध्ये खरं तर सोळा संघ दाखल झाले, त्या सर्वांचा आपण आभार व्यक्त करतो. सोळा संघामध्ये आपण पाहिलं जवळजवळ भरपूर खेळाडू खेळले, परंतु om sai mtc liveच्या कॅमेऱ्यामध्ये खरं तर जो खेळाडू टिपला गेला, ज्या खेळाडूने मी म्हणेन मोठ्या मोठ्या फलंदाजाला दिवसा डवळ्या तारे दाखवले, असा खेळाडू याला खूप चांगला खेळ दाखवला या स्पर्धेमध्ये. आणि गोलंदाजी करत असताना ज्याच्या नावावरती या पूर्ण स्पर्धेमध्ये सात विकेट राहिलेत, असा खेळाडू कोणी सांगू शकेल का या स्पर्धेतील बेस्ट बॉलर? ज्याच्या नावावरती सात विकेट राहिले तो खेळाडू टीम जय ब्राह्मणदेव भाटाळे संघाचा नीरज ठरला या स्पर्धेतील बेस्ट बॉलर. अखिल भाई या आपण आपल्या शुभ हस्ते आम्ही देतोय बेस्ट बॉलरचा किताब देऊन आपण सन्मानित करू. खूप चांगला खेळ नीरजने दाखवला या स्पर्धेमध्ये. त्यानंतर या स्पर्धेतील बेस्ट बॅटर देतोय आपण, ज्या खेळाडूने मी म्हणेन मैदानाच्या चौफेर बाजूला फटकेबाजी करत असताना खूप चांगला खेळ दाखवला, दिवसा ढवळ्या मी म्हणेन गोलंदाजाला ज्याने तारे दाखवले असा खेळाडू या स्पर्धेतील बेस्ट बॅटर कोणी सांगू शकेल का? ज्या खेळाडूनं संपूर्ण स्पर्धेमध्ये चांगली फटकेबाजी केली असा खेळाडू आहे तो खेळाडू टीम जय ब्राह्मणदेव भाटाळे संघाचा प्रयाग ठरलाय. पासष्ट धावा त्याच्या नावावरती.
शैबा चाचा बुबेरे यांच्या शुभ हस्ते आपण देतोय बेस्ट बॅटरचा किताब. त्यानंतर आपण द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक देऊ. सुंदर शूज आणि त्यासोबत एक ट्रॉफी सुंदर देऊन आपण सन्मानित करतोय.
नाही बाकू नाही या.
त्यानंतर आपण द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक देऊ. खरं तर दोन्ही संघ मोठ्या ताकदीने खेळले या स्पर्धेमध्ये. सोळा संघाचा समावेश होता, परंतु दोन्ही संघ भिवंडी तालुक्यातून दाखल झाले. त्यामुळे एकदा भिवंडीकरांनो आपल्या स्वतःसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. चांगला क्रिकेट तुम्ही दाखवलाय.
ते लवकर आलते ना जरा.
आणि आज खास करून आपली पूर्ण आयोजन कमिटी, रांजोलीकर, पूर्ण गोरेगावकर, आपण जय ब्राह्मणदेव भाटाळे संघासाठी टाळ्या वाजवतोय, कारण हा संघ सकाळी ठीक साडेनऊ ते पावणे दहा वाजता इथे उपस्थित झाला होता. मी त्यांना खरं तर कॉल केला की पहिल्या दोन्ही संघ नाहीये, तुम्हाला लवकर यायचंय. एकही शब्द न बोलता हा संघ दाखल झाला, त्यांचं मनापासून आभार. तर मी विनंती करेल या स्पर्धेतील रोख रक्कम पंचवीस हजार रुपये धनराशी द्वितीय क्रमांकासाठी आणि एक सुंदर ट्रॉफी देऊन आपण सन्मानित करतोय. तो संघ आहे ज्या संघानं खूप चांगला खेळ दाखवला, जय ब्राह्मणदेव भाटाळे संघ. एकदा जोरदार टाळ्या. चल या आपले सर्व मेंबर्स, सनी भोईर सर, योगराज बुटेरे सर, आपण या सर्वच जण या, शैबाच्या या, आपण अखिल भाई आपण या, आपण तिथेच उभं राहा. आपल्या शुभ हस्ते आम्ही देतोय दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक या स्पर्धेतील. क्या बात है, रोख रक्कम पंचवीस हजार धनराशी व मथुर फॅन्स क्लब ट्रॉफी देऊन आपण सन्मानित करतोय भाटाळे संघाला देखील. त्यानंतर आपण प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मागे ठेवू. या स्पर्धेमध्ये आपण मालिकावीर देऊन सन्मानित करतोय. फायनलचा मॅन ऑफ the मॅचचा किताब देखील राहिलाय. तर फायनलचा मॅन ऑफ the मॅचचा किताब आपण देतोय ज्या खेळाडूंना भरपूर चांगला खेळ दाखवला, अंधारा पडला होता तरी देखील त्याने शेवटपर्यंत एकच लक्षात ठेवला की काटा, तोच खेळाडू या स्पर्धेतील man of the match Bhushan Mhatre याच्या शुभ हस्ते आम्ही देतोय मॅन ऑफ the match. त्यानंतर या स्पर्धेतील आपण देतोय मालिका वीर, ज्या खेळाडूने मी म्हणेन या स्पर्धेमध्ये मैदानाच्या चौफेर बाजूला फटकेबाजी केली, मोठे मोठे स्ट्रोक दाखवले, ज्यानं गोलंदाजी चांगली केली, फलंदाजी चांगली केली, फिल्डिंग चांगली केली, असा खेळाडू या स्पर्धेतील मालिकावीर ज्याच्या नावावरती अठ्याहत्तर धावा आहेत. कोणी सांगू शकेल का या स्पर्धेतील मालिकावीर?
जितू नाही रितू नाही, ज्यानं खूप चांगली बॅटिंग केली तो टीम जय हरी हरी रांजोली संघाचा काटा नसून जितू ठरला या स्पर्धेतील मालिकावीर. चला सर्व कमिटी या आपण
हे दे त्याला, मद त्याला मदत घ्या. नाही आता पहिले पहिले घे जरा. हं. पहिले या कर
आपण जितूला खरं तर काही प्रश्न करणार आहोत. दोन शब्दामध्ये जितू, फक्त या स्पर्धेतील ट्रॉफी तुला कशा वाटल्या फक्त तेवढं सांगायचं आहे. जितू अभिनंदन. या स्पर्धेतील ज्या मथुरच्या नावाने दोन ट्रॉफीज होत्या त्या ट्रॉफीबद्दल तुला विचारेल, बाकी काय नाही.
खूपच छान ट्रॉफी आहेत. ती मीच घेऊन जाणार आज.
खरं तर रांजोली संघ देखील एक मोठ्या स्पर्धेचा आयोजक आहात तुम्ही. तुम्ही मोठमोठ्या स्पर्धा खेळत असतात. बदलापूरमध्ये दुसऱ्यांदा तुम्ही चॅम्पियन ठरले, कसं वाटतंय?
खूप आनंद होतो की दुसऱ्यांदा फायनल मारली बदलापूरमध्ये एवढ्या वर्षात.
आणि खरं तर यंगस्टर खेळाडूंना घेऊन तुम्ही खेळत असतात. जे नवीन यंगस्टर खेळाडू आता घडतायत त्यांना काय मेसेज द्याल? Thank you so much, अभिनंदन. चला हरकत नाहीये. या स्पर्धेमध्ये पुन्हा एकदा दुसऱ्यांदा आपण पाहतोय बदलापुराची मानकिवली गावाची स्पर्धा ज्याने जिंकली आहे तो संघ जय हरी क्रिकेट संघ रांजोली. पन्नास हजार रुपये धनराशी व त्यासोबत एक सुंदर मथुर फॅन्स क्लब ट्रॉफी. शेबेच्या या आपण या पुढे आपण सर्व या, अखिल भाई या आपण.
मिलके भी दे तू सब मिलके छह बच्चों के लिए साथ में आयोजन ले. ए याला पण घे, राहुलला घे, राहुल घे, राहुलला घे मध्ये. ए मी मी इथं ठेवतो चल.
या ना चाचा, या ना.
हा तो इथं आ जा.
बाबू ये रे बाबू.
तो मागे ये ना दादा उचलून जरा. दादा हा तो जरा मागे ये ना उचलून स्टँड. तो
हे बोला का
दादा तो मागे ये ना.
हे विनीत इथे, तू विनीत तिथे इथे कॅप्टन तू ना.
अरे मग खाली उचलून मागे ये.
कॅमेरा नाही येतो.
नाही तो कॅप्टन आहे रमते, कॅप्टनला खाली रामदे.
ए या साईडला आहे ना धीरज, या साईडला आहे ना, या साईडला आहे,
हा बस बस तू इथं
या साईडला आहे ना धीरज.
म्हणजे बराबर होईल.
जा चल. कॅमेरा कुठे काय ड्रायव्हर?